संगमनेर नगरपालिकेचा भोंगळ कारभार, दोघे दगावले तरी देखील प्रशासन घेतय झोपेचं सोंग. तर शालेय विद्यार्थ्यांचे पालक झाले आक्रमक, नगरपालिका प्रशासनाला दिला आंदोलनाचा इशारा. विषय गंभीर, बघा सविस्तर न्यूज NMPवर.
नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत नॅशनल मीडियम स्कूल या ठिकाणी. या ठिकाणी जर आपण बघितलं तर हा तोच STP प्लांटचा दुर्दैवी घटना घडलेला हा पॉईंट आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर हा बोर्ड लागलेला आहे. दोन मुलं हे मयत झालेले आहेत या ठिकाणी. आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी ती दुर्घटना घडल्यानंतर ज्या मेन होलमध्ये हा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे या दोन मुलांचा, त्या ठिकाणी असे बॅरिगेट लावण्यात आलेले आहे आणि त्या बॅरिगेटमुळं शाळेच्या अगदी शेजारी असल्यानं या ठिकाणी ट्रॅफिक जाम होते, मुलांना धोका निर्माण झालेला आहे. या ठिकाणी काही पालक आहेत, त्या पालकांची आपण या ठिकाणी माहिती घेत आहोत. नेमकी त्यांची काय भूमिका आहे, त्यांचं काय मत आहे. सर, काय नाव आपलं?
रियाज युसुफ शेख.
काय आपली प्रतिक्रिया काय असणार आहे, नेमकं काय प्रॉब्लेम येतो या ठिकाणी?
साहेब, हा संगमनेर कोलेवाडी एक रहदारीचा रस्ता आहे. याच्यावर 24 तास रहदारी चालू असते आणि जवळच नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल आहे. तिथे 1001च्या पशी विद्यार्थी विद्यार्थिनी शाळा शिकत आहे आणि लहान मुलं आहेत त्याच्यात. तो जिथे घटना घडली तिथं मेन हॉल आहे, त्याचा अजूनपर्यंत कोणताही विल्हेवाट आणि काम करण्यात आलेले नाही. त्यामुळे इथं ट्रॅफिक जाम होते. लहान मुलांना एक भविष्यात अजून मोठी दुर्घटना घडावी अशा प्रशासनाचा विचार वाटतो आहे. त्यामुळे ते अजून कोणत्याही प्रकारची त्यांनी दखल घेतलेली नाही आणि कोणत्याही प्रकारच्या कामाला अजून त्यांनी काही सुरुवात केलेली नाही. असं प्रशासनाला असं वाटतं की अजून पुढं कोणी मोठी दुर्घटना घडावी का? जर त्यांच्या मनी कधी असेल तर आम्ही त्याच्या एक उग्र रूपी आंदोलन करण्याच्या तयारीत आहोत. तरी त्यांनी लवकरात लवकर याची जे तर काळजी घ्यावी, लवकरात लवकर त्याची आमच्या दखल घ्यावी आणि कामाला सुरुवात करावी, अन्यथा आम्ही मोठं आंदोलन करण्याच्या तयारीत आहोत.
नक्कीच या ठिकाणी जर आपण बघितलं तर स्थानिक नागरिक किंवा पालक वर्ग असं म्हणताय की जर या कामाची विल्हेवाट किंवा या कामाला पूर्ण लवकरात लवकर केलं नाही तर नक्कीच या ठिकाणी उग्र आंदोलन छेडण्याची भूमिका पालकांनी दाखवलेली आहे, या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांनी दाखवलेली आहे. आता या बातमीनंतर नगरपालिकेची नेमकी काय भूमिका असणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. न्यूज NMPकरिता शौकत पठाणसह बब्बू पाकिजा, संगमनेर.